हे कापूसवाले यांचं आमच्या जवळचं नातं आहे. झालं.
हे नुसतं हातात धरायचं.
हा, ह्याला नुसतं अर्ध झालं बरं का. आता हा मी गुंडाळून टाकतो इथं.
हां.
हां, चालू पुन्हा. हं. हे
हे किती वेळात संपतं?
हे 3-4 मिनिटात वगैरे सवय झाल्यावर. सुरुवातीला हे होतं, तुटा तुटी वगैरे एका दुसरं.
आणि हे ह्याला फिरवायला आता असं दुसरं दांड काय का तेवढंच आहे?
नाही, हे एवढंच.
करा.
दुसरं नाही दांडकं. तो जो असतो ना गांधीच्या चित्रामधला मोठा, त्याला ते दांडकं असतं.
हो, ते मोठं. दांडकं ते मोठे मशीन.
हा असा हे आहे.
कुठे घेऊन जातो.
हे गांधीजीच्या काळातच प्रवासी मॉडेल तयार झालेलं आहे.
अच्छा.
ट्रॅव्हल मॉडेल त्यांच्यासाठीच केलं असं समजा ना, ते येरवडा जेलमध्ये असताना त्यांच्यासाठीच केलं हे.
हो. बापरे.
ही टेक्निक भारी आहे, पण तुम्ही सोडताय ते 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 जमलं पाहिजे.
हा, ते जमलं पाहिजे.
ते एखाद दुसरा दिवस लागतो त्याला, एकदम नाही जमत ते.
हा.
पण अगदी कोणी लहान मुलगा शिकू शकतो, म्हातारा शिकू शकतो.
ते महत्वाचं. बघा ना,
ते आपोआप ते सुटतंय पण आणि पिळतंय पण.
हा, ते बघा ना, तिथं पीळ बसतोय, इथून सुटतंय.
ते सगळे यांच्या कापसाची कृपा आहे.
जाऊ द्या, पण ते टेक्निक भारी आहे.
अरे वा.
झालं.
हा बोला ना. हा बोला ना.
म्हणजे हा जो ग्रामोद्योग आहे, ग्रामीण विचार आहे, ज्याच्यामध्ये रोजगार आहे, ज्याच्यामध्ये सगळं स्वावलंबन आहे.
ब्रँचचा काय संबंध आहे? तुम्ही कुठे
ह्याच्यामध्ये कसं आहे की कापूस तुम्हाला सहज मिळतो गावात.
Bank of India.
पूर्वी तर घरासमोरच लावायचे, पण आज तरी सहज मिळतो.
मुंबईमध्ये आमचं बँक ऑफ
घरी बसल्या बसल्या त्याची सरकी काढायची.
हो.
ते आम्ही इथे औरंगाबाद
काय कथा चालू आहे, आपण गप्पा मारतोय, काय अभ्यास घेतोय, टीव्ही बघतोय, बसल्या बसल्या 0 आवरमध्ये काम होतंय. म्हणजे तुमच्या हातातलं काम सोडून याला हात लावायचा नाही.
नॅशनल बँकेचा.
सरकी निघते, त्याला थोडंसं पिंजलं, असं थोडंसं मामूली पिंजावं लागतंय की लगेच हे होऊन त्याचं असं लाटलं की पिळून तयार होतं.
बरोबर.
मग सूत तयार होते असंच रिकाम्या वेळात.
बरोबर.
हां, मी इतका बिझी होतो, माझ्याकडे जवळजवळ 35 इंजिनियर होते, बाकी स्टाफ होता. त्यावेळेस सुद्धा मला शक्य होतं, कामाचं दडपण होतं प्रचंड.
बरोबर.
शक्य आहे माणसाला. तुम्हाला 10 मिनिट मिळाला गॅप, तुम्ही याच्यावर 10 मिनिटाचा गॅप मिळाला याच्यावर बसा, बोलतो त्याच्यावर बसा, टीव्ही बघता याच्यावर बसा, 0 आवरमध्ये काम होतं.
झिरो.
मग तुमचं सूत झालं, समजा एक याचे 100 गुंठ्यात सूत तयार झालं, तुम्हाला दाखवतो मी.
पाठक साहेब, विथ your permission एक बघू का ट्राय मारून?
करा की, करा की नाही.
तबलो ते.
एवढे भरले.
हा.
सूत कातून.
हे सूत झालं तयार.
हे सूत भरलं हे. आता ह्याच्यावर उतरवायला पाहिजे.
हो.
हं? तर त्याचे उतरवायचं एक आहे हे. हे असं लावायचं.
हा.
बरं का?
हो.
इथं ठेवून फिरवायचं, बरं का?
आता
बरोबर, राईट राईट राईट.
आणि इथं असं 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 फिरवायचं.
हे घ्या बरं. हा, एक करा. ते सुद्धा त्याला जॉईंट आहे.
हा, तेच. बघा ना, ते लोकांनी जुने हा, काय हो ना, काय डोकी लावली बघा ना.
हे सगळं जुनं आहे. आणि आणि गावात तयार होणारी वस्तू. हं?
स्वदेशी अभियान.
हे तरी जरा पेटी बिटी आहे.
हो, ते मोठे.
तो चरखा गांधीचा तर काय गावातच तयार होतो.
खूप मोठं ते. गावात तयार होतो.
बासाचे तुकडे घेतले, असे असे लावले की झालं.
झालं.
हं? त्याचं स्वातंत्र्य आहे त्याच्यामध्ये, त्याच्या रिकाम्या वेळेचा उपयोग आहे त्याच्यामध्ये. आणि हे बघा असं.
आपले साहेब हे खादीचेच कपडे वापरतात.
हा.
पाटील साहेब ना?
हो.
हो, प्रश्नच नाही. आम्ही समविचारी, आमची मुंबईपासूनची ओळख आहे. हे बघा.
अरे अच्छा.
वा वा वा.
हो हो हो.
अच्छा.
बरं.
असं उतरायचं. हां, आता हे उतरवलं की तुम्हाला पुढचं दाखवायचं.
हो.
असे हे 1 मीटरचा राऊंड आहे.
हो.
1 मीटरचा राऊंड आहे. असे उतरले की 1000 मीटरची एक गुंडी तयार झाली. ही एक गुंडी
अरे बापरे.
तयार झालं.
तयार झाली 1000 मीटरची.
म्हणजे 1 किलोमीटर.
1 किलोमीटर, 1 किलोमीटरची एक आहे. हे 1 किलोमीटर, हे 1 किलोमीटर, हे 1.
म्हणजे चार झाले.
हां, चार. आणि असल्या चारचा, या चार गुंड्याचा 1 चौरस मीटर कपडा तयार होतो.
ह्या चार, बरोबर. ह्या चार म्हणजे आठ मध्ये पूर्ण शर्ट तयार होतो.
हो.
मेहनत किती आहे त्याची त्याच्या मागे.
ह्या आठ गुंड्यांमध्ये एक शर्ट
8 किंवा 10 समजा. मग काय करायचं त्यानं की समजा माझ्याकडं 20 गुंड्या झाल्या, मी हे करायला लागलो की मला असं वाटतं की मी कुठंतरी थोडा तरी त्यांच्याशी एकजीव, थोडा तरी.
एक
मग त्यातून आपण साधं राहतो, जास्ती काही गरज वाढवत नाही, काही करत नाही. माझी तर इच्छा अशी होती की माझी खेड्यात जाऊन राहायची इच्छा होती, पण ती काही माझ्याने झालं नाही. काही माझी कमतरता म्हणा, काही म्हणा, इतर कारणं.